हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज चाललेलो आहे देवदर्शनाला. कुठं चाललेलो आहे व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजेच तुम्हाला समजेल कुठे चाललेलो आहे देवदर्शनाला. आणि आमच्याबरोबर तुम्ही पण देवदर्शन कराल, तुमचं पण देवदर्शन होईल. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि एक छोटीशी कमेंट तुमच्या पूनमताई आणि दाजींच्या चॅनलसाठी करत जा. तर चला आता आपला प्रवास तर रेडी झालेलो आहे, आम्ही सगळं आवरलेलं आहे आमचं. तर ओम पण निघाला आहे आमच्या बरोबर फिरायला, आहे का नाही ओम? तर ओम नटलेला आहे असा छान. अरे का तोंड झाकतोय. आणि दाजींचं चिवताईचं पण आवरलेलं आहे. हो का, ताईचं चाललेलं आहे इकडं फोटोशूट. ताई जायचं का मग? तर आज आहे रवी, आता नाही का? हा बरोबर, नेट संपत आहे. तर इकडं दाजींचं आणि आबांचं काय चाललंय, इकडं काय चाललेलं आहे. आणि थोडीशी भांडणं होत असते, छोटं बिट्ट असल्यावरती होतात भांडणं. तुमच्या घरी पण होत असते, लहान मुलं असल्यावर होतातच. तर काय चाललंय इकडं? ओ आबा तेल चोरायला लागला हा. तर आबांचं दाजींचं, चला दाजींनी आवरले, चला की आता चला. आज रविवार आहे त्याच्यामुळं थोडंसं, आणि बरेच दिवस झालं देवदर्शन घेतलंच नव्हतं, तर निघालोय आता मग टू व्हीलरवरतीच जाणार आहे. कुठेही बाहेर जाण्याच्या अगोदर घरातील देवाची सेवा करणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी अगोदर मी दाखवलं तुम्हाला स्वामींची पूजा करताना स्वामींचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर ना मी ज्या बाहेर जाणार होते देवाला पाया पडण्यासाठी, भरपूर दिवस झाले होते मी ते देवाला गेलेच नव्हते. तर हे आहे आमच्या गावातील पीर साहेबांचा दर्गा. तर तिथं आलेले आहे, आमच्या घराच्या जवळच असल्यामुळं अगोदर पुढच्या प्रवासाला जाण्या अगोदर गावातील देवाचं दर्शन घेणं खूप महत्त्वाचं असतं. तर मी इथं आलेले आहे दर्ग्याला दर्शन घेण्यासाठी. आणि माझी पीर साहेबांवरती पण खूप अशी श्रद्धा आहे आणि दाजींची पण आहे. तर आम्ही यात्रा वगैरे करतो या दर्ग्याची, म्हणजे पीर साहेबांची यात्रा एप्रिल महिन्यामध्ये असते. आम्ही प्रदक्षिणा वगैरे घातली आणि पुढच्या प्रवासाला तयार. तर इथं लिंबाचं झाड दिसतंय तुम्हाला, ते फरचीच्या बाहेर गेलेले, हे थोडं जरा आश्चर्यच वाटलं व्हिडिओमध्ये, तर ते पण तुम्हाला दाखवलं. आणि पीर साहेबाची यात्रा एप्रिल महिन्यामध्ये असते आमच्या गावातील यात्रा. तर आम्ही पण यात्रा साजरा करतो. तर माझी पीर साहेबावर श्रद्धा असताना तर आम्ही म्हणजे दुसऱ्या दर्शनाला, देवदर्शनाला जाण्या अगोदर पीर साहेबाचं दर्शन घेऊया दाजींना म्हटलं आणि पुढचा प्रवास करूया. तर चला मग आता पुढच्या प्रवासाला.
तिथून पुढं आल्याच्या नंतर ना अगोदर गाडीची पोटपूजा केली पाहिजे, म्हणजेच तिच्यामध्ये भरपूर पेट्रोल भरलं पाहिजे. तर इथं आलो पंपावरती, पेट्रोल वगैरे भरलं, कारण का आपण लांब जायचं असतो आणि आता आहे रोडला पेट्रोल पंप अवेलेबल असतात, त्याचं काही काळजी करायची गरज नाही आहे. पण तरी आपण पेट्रोल भरणं गरजेचं असतं, त्याच्यामुळं पेट्रोल अगोदर भरलं आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. तर चला आमच्याबरोबर आता पुढच्या प्रवासाला. तर आत्ता पोचलेलो आहे जिथं आम्हाला देवदर्शनाला यायचं आहे तिथं दर्शनासाठी आलेलो आहे. आता तुम्हाला अंदाज आला असेल की मी कुठं आलेलो आहे. तर आज आहे रविवार, तर तुम्ही समजू शकता, बघू शकता व्हिडिओमध्ये. तर आम्ही आलेलो आहे खंडेरायाच्या दर्शनाला जेजुरीला. तर उद्या आहे चंपाष्टमी, तर खूपच गर्दी होती जेजुरीमध्ये. तर मी तुम्हाला सांगणार आहे जेजुरीमध्ये आलेलं. तर बघा इतकी प्रचंड गर्दी होती हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर आज आम्ही आलेलो आहे जेजुरीला खंडेरायाच्या दर्शनासाठी. तर इथं गाडी पार्किंग केलेली आहे आणि आता त्या घेत आहे भंडारा. थंडी वाजती म्हणून चिमणी घातली टोपी, पण आज प्रचंड गर्दी बरं का जेजुरीला. घेतला का? तर इथे घेतलेला आहे खंडेरायांसाठी खोबरा आणि भंडारा. कोणत्याही देवाला जाऊ द्या, पेढे नारळ हे घेणं, हार वगैरे घेणं गरजेचं असतं, कारण देवासाठी खाऊ घेणं, जसं आपण आईवडिलांना भेटायला जातो तेव्हा आईवडिलांसाठी खाऊ नेतो, तसंच देवासाठी पण आपण जाताना त्या देवाला प्रसाद नेणं गरजेचं असतं.
तर मम्मीने घेतला गजरा. चलो
जरा पैसे,
चलो ना, ए चलो.
चलो.
काय संकटात छान दिसतोय पण पडेल.
किती गर्दी, पप्पा कुठे गेलं?
कसला पाया पडा शंभर वेळा दिसताय.
हा यात तिथंच मोबाईल चोरलेला.
मोबाईल. कोणत्याही देवाला जाऊ द्या, मंदिराच्या बाहेर ते असतं पहिलं कासव. अगोदर आम्ही कासवाचं दर्शन घेतलं, तिथं भंडारा लावला दाजींनी, चिवताईनी, ओमनी आणि मी सुद्धा लावला. तर आत्ता जेजुरी गडावरती प्रवास सुरू झालेला आहे आपला आणि खूप प्रचंड गर्दी होती, कारण उद्या होती चंपाष्टमी आणि पाच दिवस असं असतं आणि सट असते. सटेला दिवं पाजळायचं असतात, म्हणजे आपल्या घरात जेवढे पुरुष असतात त्यांच्या नावाचे पाच पाच दिवे करायचे असतात, ते पाजळायचे असतात. वरण भात, वांग्याचं भरीत, कांद्याची पात असा नैवेद्य देवाला दाखवायचा असतो. तर गर्दी खूप होती आणि सकाळीच आमचं ठरलं होतं आणि दोन वर्ष झालं मी जेजुरीला गेले नव्हते. दोन वर्षापूर्वी जेजुरीला गेले होते आणि जेव्हा केव्हा आम्ही जातो दर्शनाला तेव्हा बाहेरूनच पाया पडतो, कारण गर्दी असती. आणि ह्या वेळेस मी मनाशी ठरवलं की आता प्रत्यक्षात गाभाऱ्यात जाऊन खंडेरायाचं रूप बघायचं. आणि मी खूप दिवस झालं होतं खंडोबाला बघितलं, देवाला बघितलेलं खूप दिवस झालं होतं. तर दाजींना वेळेस म्हटलं पास काढायचा आणि देवाचं दर्शन घ्यायचं. तर दाजी पण हो म्हणले आणि गर्दी नव्हती म्हणून अगोदर ठरवलं की जायचं की नाही, जायचं का नाही. तर मग नंतर थोडी गर्दी कमी झाली आणि मग आम्ही पास काढला आणि देवाचं डोळा भरून असं रूप सुंदर बघितलं. गाभाऱ्यात पण खूप गर्दी आणि प्रचंड गरम होत होतं, घामाघूम झालं होतं. लहान लहान लेकरं होती, ती खांद्यावर घेऊन आम्ही दर्शन केलं. चिवताईला दाजींनी ओमला खांद्यावर घेतलं होतं, चिवताई माझ्याबरोबरच होती. आणि ही जिथं दिसत आहे तुम्हाला ही कावड आहे, कोण कावड म्हणतं कोण काठी म्हणतं, तर ती पण चालली होती. आणि छबीना पण छबीना पण निघाला होता जेजुरीमध्ये. आणि बघा तुम्हाला वाटत असेल आम्ही अक्षरशः जेजुरी गड दीड तास चढत होतो, कारण एक टप्प्यावरती आलं की थांबावं लागायचं, एक टप्पा आला की थांबावं लागायचं, कारण गर्दीच इतकी होती की पाऊल ठेवायला जागा नव्हती, एकही पायरी अशी तुम्हाला रिकामी दिसत नव्हती. तर चाललेलं आहे गे जेजुरी गड.
इथलंच भरत्या इकडं घेतात.
मग काय पिशवीतला खर्च करले का नाही लोक? तुम्ही आत्ता व्हिडिओमध्ये बघितलं असेल तिथं संबळ वगैरे वाजत होता, तर तिथं चालू होतं जागरण गोंधळ. ज्यांना शक्य नाही घरी जागरण गोंधळ करणं तर ते जेजुरी गडावरती येऊनच जागरण गोंधळ करतात. तर आता फायनली आम्ही नऊ लाख पायऱ्या चढू चढून जेजुरी गडावरती खंडेरायाच्या परिसरामध्ये म्हणजे दरबारामध्ये आलेलो आहे. आणि आता आतुरता आहे खंडेरायाच्या दर्शनाची. तर येळकोट येळकोट जय मल्हार अशा जयघोषणा खूपच होत होत्या खंडेरायाच्या. आणि पुढं तेल घालण्यासाठी जायचं होतं दाजी आणि मी, पण गर्दी असल्यामुळे काही सुधरत नव्हतं. तर चला तेल
वरती गडावरती आलेलो आहे आता खंडेरायाच्या दर्शनासाठी. बघू आता दर्शन होतंय का बाहेरनं दर्शन.
ए हे कर.
भाविकांना सूचना, विशाल घोले व प्रवीण शिंदे हे भाविक भक्त कुठे असतील त्यांनी देव संस्थान कार्यालयाशी संपर्क साधावा. तुमचे नातेवाईक येथे वाट पाहत आहे.
आम्ही इथं तेल घालण्यासाठी मध्ये कुठं घुसता तुम्ही? पाठीमागं तुम्ही मग खाली उतरला होता ना, आम्ही वरती चढलो. तर खूपच गर्दी जेजुरीमध्ये. तर बाहेरनच आम्ही दर्शन घेतलेलं आहे जेजुरीचं. उगाच म्हणत नाही सोन्याची जेजुरी. इथे आलं की माणूस पिवळं दमकच होतो. तर पूर्ण आम्ही ओमनी तर नाकाच बांधलं कारण खूपच भंडारा जातोय ना. आता लागलेलं आहे दर्शन लाईनला. आम्ही पास काढलेला आहे. पास काढून दर्शन घेणार आहे खंडेरायाचं. पास काढलेला आहे. दोनशे रुपये पास आहे एका जणाला.
चला आता. तर आत्ता आम्ही इथे गाभाऱ्यामध्ये प्रवेश केलेला आहे. तर थोडंसं दिसत असेल तर गाभाऱ्यामध्ये आलेलो आहे. आणि चिवताईचं ओमचं थोडं हालत झालं, कारण पूर्ण भंडारा उधळत होते लोक. भंडारा उधळल्याशिवाय खंडोबाला आल्यासारखं वाटत नाही. तर ओमच्या नाकात वगैरे सगळ्यांच्या, म्हणजे आम्ही पूर्ण भंडाऱ्यानेच भरलो होतो. तर आता ही दिसत आहे कमान, इथून आत गेलं की पूर्ण खंडेराया दिसत आहे. पण आत खूप गरम होत होतं आणि काही लोकांनी तर लेकरं खांद्यावरच घेतली होती, कारण ती दर्शनाची ओढ आणि श्रद्धा असते देवावरती. तर चला आता गाभाऱ्यामध्ये एंट्री करूया, बघूया किती गर्दी. तर बघा इथं दिसत असतील तुम्हाला, खांद्यावरही लेकरू घेतलेला आहे वडिलांनी.
तर गाभाऱ्यात आलोय. गाभाऱ्यात पण प्रचंड गर्दी आहे. बघूया आता दर्शन होतंय का नाही.
तर बघा इथे समोर आहे ते खंडोबा राया. तुम्हाला थोडंसं दिसत असतील किंवा नसेल दिसत, तर मी प्रयत्न केला होता व्हिडिओ बनवायचा, पण तसं अलाउड नाही आहे आतमध्ये जाऊन व्हिडिओ बनवायला. तर दर्शन वगैरे घेऊन बाहेर आलो. तर बाहेर इकडं चाललेलं आहे सतीच्या निमित्ताने तळी उचलायचा कार्यक्रम.
तर आमचं दर्शन झालेलं आहे आत खंडेरायाचं आमचं.
तर ज्यांना शक्य होत नाही घरी, कधी वाचलेलं सापडत नाही, त्याच्यामुळं जेजुरी गडावरती आल्यावर दर्शन वगैरे घेऊन तिथल्या तिथंच तळी उचलल्या जाते.
चला
हे कार्यक्रम सिटीतले लोक वगैरे करतात, खेड्यात पुरुष लोक अवेलेबल असतात, शेजारपाजारच्यांना आवाज देता येतो, पण तिथं नाही जमत सिटीतल्या लोकांना.
भवानी मंदिर इथं पाठीमागे.
तर सगळे जेजुरीला येऊनच तळीचा कार्यक्रम करत असतात. थोडंसं कुलदैवत असतं खंडेराया, प्रत्येकाचंच कार्यक्रम आहे, आमचं पण आहे.
नको ए नको, इथून दिसतोय पोरं उडी आणते खाली.
हो, तिथं कसं काय जायचं? तिथं तिथं चला चला इकडे या. इथं सारखं बा. तर आम्ही आलेलो आहे जेजुरी गडावरती, पास काढून खंडेरायाचं दर्शन घेतलं, खूप छान असं दर्शन झालं. तर बघा इथून दिसत आहे जेजुरी शहर. तर लय खूपच गर्दी जेजुरीमध्ये आज, तरी आमचं दर्शन झालं. चला
चला तिकडे जाऊन येऊ जरा.
किती गर्दी दर्शन, ही दर्शन लाईन आहे का दर्शन? बापरे. तर आता उतरत आहे आम्ही पायऱ्या. चला आता घराकडे निघालेलो आहे, तर चाललोय आता. ओ साहेब आठवण राहते, फोटो काढा, फोटो काढा, हो फोटो काढा, आठवण राहते, फोटो काढा.
फोटो काढा. साहेब, आठवण राहते, फोटो काढा. हो मॅडम, आठवण राहते, फोटो काढा. काय
काय घ्या की हो, खाली घ्या, गेल्यावर घेऊ की हो. चला हो मॅडम चला.
आवडले तर घ्या.
तर निघालोय आता, आता घरी जाणार आहे. दर्शन छान झालेलं आहे आमचं.
तर आता पुढचं पुढचं बघा.
हम्म?
पुढे आता गजरे कसं आहे, ही फुल कसं लावते हे बघा मामा.
काय पाहिजे गजरे काय?
मामा अगोदर झालं का?
हा एक मिनिट हा.
ते सांगून गेले, मी पंधरा मिनिट लागते बोलले, सांगून गेले. मग यांचं झालं गजरे.
मामा बघा इथं गजरे बनवतात, एवढ्या वयात सुद्धा मामा काम करतात.
त्या त्या बघा तीस याने बनवले होते.
आठ वाजता करायला
आता चाललेलो आहे आम्ही इथं जेजुरीमध्ये. हा हा.
नाग. गाडी सरळ करायची.
नाही खरं.
भाविकांना सूचना, एक पाकिट हरवले आहे. कोणाला सापडल्यास ताबडतोब देवसंस्थान कार्यालयाशी संपर्क साधावा.
तर खंडारायाचं दर्शन झालं आणि खाली आहे बाणोबाईचं मंदिर. तर जेव्हा जातो तेव्हा उजवीकडून जातो आपण नऊ लाख पायऱ्या चढून आणि खाली यायचं ते डाव्या बाजूनी. तर इथं आहे बाणोबाईचं मंदिर, ते काय दाखवलं नाही कारण बाणोबाईच्या पण मंदिरामध्ये गर्दी होती, दर्शन मिळणंच खूप मुश्किल होतं. आणि कधीही तुम्ही देवाला आले आले तर आपल्या वस्तूंची, मौल्यवान वस्तूंची, मोबाईलची काळजी घेत जा. कारण व्हिडिओच्या सुरुवातीला मी दाखवलं, कारण मोबाईल चोरीला गेले होते आणि त्या चोरांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. तर आता दर्शन वगैरे व्यवस्थित झालं आणि आता इथून पुढचा व्हिडिओ काय मी दाखवणार नाही. तर सगळ्यांना बाय बाय. कसं वाटलं दर्शन नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब.